एक नंबर वातावरण, स्वच्छ सुंदर असं पारंब्या वाडा खूप छान आहे. अशी भाविक तीर्थस्थानापासून असे देव ते घेऊन येतात आणि पंचांगवर विचारून घरात त्रास ते व्हायला लागले की असं नदीजवळ आणून टाकतात. यानं काय होणार आहे असं नदीजवळ सोडून? हेच काचा पायात लागणार पुरातून वाहून जाऊन. नागरिकांनी असं एवढं सुंदर स्थान लाभलेलं आहे तरी माणसांनी कसं कळत नाही शिंगणापूरचं पावित्र्य राखण्यासाठी सगळं आणायचं ते नदीतच टाकायचं. गणेश मूर्त्या सोडलेल्या जरा मित्रांनो दिसत आहेत कुठं कुठं तर. सर्वांनी एकत्र मिळून येऊया आणि नदीजवळचा भाग साफसफाई करूया आपण सर्वांनी मिळून. याला सर्वांची साथ पाहिजे, हे कोणाचं एकाचं काम नव्हं. जागोजागी गणेश मूर्त्या सोडलेल्या दिसतात, कुठं हात कुठं पाय कुठं तोंड, हे असं बघवत नाही दृश्य. त्यामुळे सर्वांनी एका जागी येऊन आपला शिंगणापूर पंचगंगा नदी घाट स्वच्छ करूया. सर्वांना विनंती आहे, एकजूट दाखवा आपली शिंगणापूर पंचगंगा नदी. आपण मित्रांनो एक एक गावाला नदी नाही आहे. जसा खानसरी भाग येताना रस्ता बघवत नाही ना, तसंच हे नदीजवळ माणसं हातरून धुया आलीत की नाही बाहेरगावची, काय फाटकं तुटकं इथंच टाकायचं आणि जायचं. म्हणून आम्ही धडपडतोय, इथं साफसफाई ठेवतोय त्यासाठीच की नदीजवळ कचरा होऊ नये याची दक्षता आम्ही घेत आहे. याला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला व आमच्या गावातील लोक पण खूप छान आता संदेश देत आहेत, स्वच्छ सुंदर नदीजवळ घाट ठेवत आहेत. सर्वांनी एकजूट दाखवावी. पोती भरून पत्रावळ्या सगळी घाण घरातली गोळा करून आणायची आणि नदीजवळ टाकायची, यानं तुम्हाला काय पुण्य मिळणार आहे? हां, काय झालं आहे? वरुण राजानं पाक स्वच्छ सुंदर असा नदी घाट केला होता. इथून पूर आल्यावर पाणी जाते, स्वच्छ सुंदर केला होता वरुण राजानं घाट. हे बघा, फक्त अशी हार फुले टाकायला सुरुवात झाली. हे पाणी असं कुसते, वास येत का घाण येतोय. सुधारा नागरिकांनो, हे लय पूजा अर्चा करणारे आहेत की नाही भाविक, यानं तुम्हाला पुण्य मिळत नाही, लक्षात ठेवा. ते झाडाला फुले टाका, अशी नदी टाकून पुण्य मिळणार नाही, राख रांगोळी होणार तुमची, लक्षात ठेवा. अशी नदी टाकलं असं तरी तुम्हाला वारस राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हे असं नदीजवळ घाण करत राहिलं हे गटई बघा, हरामखोर लावड्यावर पेटवा की तिकडे, तर नदी कशाला आणून टाकताय? सत्यनारायणची पूजा झाली, जनावरांना ऊस खायला घाला की नदीवर टाकून काय उपयोग? तुम्हाला पुण्य मिळणार होय? नदीवर हार फुटू सोडताय, यानं तुम्हाला आणि पाप भोगायला येणार, लक्षात ठेवा. असं तीर्थस्थळ आहे शिंगणापूर घाट, लक्षात ठेवा. झालं की नदीवर आणून टाकायचं ऊस, हे हातरून येणार की नाही चटया वगैरे असं नदीवर टाकून जातात. तुमच्या दारात पेटवा, तर नदी मित्र कायम नदीवर असतात आणि नागरिकांना सांगतात तरी यांच्यामुळे जर नदी आमची स्वच्छ सुंदर आहे, यांचं कायम लक्ष असते. अरुण कोळी सुतार यांना दहा किलोचा मासा गावला आहे, कोणाला पाहिजे असल्यास संपर्क साधा यांच्याशी. मासा विकायचा आहे त्यासने, गावल्याला आहे मासा. संदेश देत आहे म्हणून एवढी सुधारल्यात, नाही तर आणि खूप काही कचरा केला असता नदी घाटावर. आमची धडपड आहे त्या, आमच्या मित्रांची साथ आहे आम्हाला, ग्रामपंचायतची साथ आहे, म्हणून आम्ही आमचा नदीजवळचा घाट स्वच्छ सुंदर ठेवू शकतोय. तरी आमच्या गावकऱ्यांची खूप मोठी आम्हाला मोलाची साथ आहे नदी संवर्धन मंडळाला. तरी ध्यानात असून दे, शिंगणापूर नदीजवळ भाविकांनी आंघोळीसाठी यावे. फोटो वगैरे असं काही टाकू नका भक्तांनो. धन्यवाद.